दारूचं दुकान आणि तेही इंग्लिश दारूचं दुकान खोलतो आहे कुठल्याही भारतीय माणसाला चीड आणणारी ही गोष्ट आहे खर तर आपलं धोरण देशी मालाला उत्तेजन द्यायचं आहे आणि आज पतूर आपण परदेशी मालाची होळी करत घ्यायचा नाही उलट हात जोडून जॉन पेद्रोला विनंती करीत आहे की हो कृपा करून या फंदात पडू नका आमच्या गावामध्ये इंग्लिश दारूचं दुकान खोलू नका आजी त्यांना हात जोडून विनंती करीत आहे औरराव साहेब हे दुकान घालण्यासाठी सरकारने मला लायसन दिलंय लायसन तुला लायसन्स मिळाले ला म्हणून तू लोकांना काय का येईल काय कसं येतील हे दुकान घालून मी लोकांना उपकार करतो का नाही उपकार उपकार सोडाव आजकाल लोक दारूसाठी काय वाटेल ते पितात कुणी कंट्री पी कुणी लठ्ठा पी कुणी खोपडी पी आज काहीतरी पितात आणि मरून जातात त्या लोकांच्या जा जीवाला काय बोल आहे का नाही बोला बोला काय आता मिस्टर जॉन पेद्रो चांगलं तत्वज्ञान आहे तुमचं कंट्री दारूला उतारा काय इंग्लिश दारू विशाला उतारा काय तर विष

तुझं घर नाही जॉन रावसाहेब असं म्हणणार नाही पण आपलं म्हणणं खरं करू लागते रावसाहेब जर तर गावचे लोक तुला जेवण ठेवणार नाही सांगतोय समाज गप्पणाने त्यांचं म्हणणं आहे चल माझ्या रावसाहेब रावसाहेब मी राव गरीब माणूस मी तर हे दुकान बंद करतो मला तर काय करायचं याची चिंता तू कशाला करतोस तुझा जीव वाचला नशीब समज अरे गावातली कित्येक माणसं तुझं दुकान बंद व्हा म्हणून प्रयत्न करते त्यांच्याकडे कर सत्ता आहे पैसा आहे माणसे कशाला चांगला हॉटेल नाही या गावात एक चांगला हॉटेल तू सुरू कर उद्घाटन मी करणार बोल बरोबर आता या मालाची काय माझ्या सोबत आता म्हणता तुमच्या म्हणण्याप्रमाणे होत रावसाहेब पण ते सोडणार ना तर सोडायच पाहिजे लिंबू पाणी घेऊन लिंबर देशमुख सर का सारखा सरकार माझा रावसाहेब हे पाणी हे लिंबू हे पाणी तर गावकरी मंडळी आमचं हे दहा मिनटाचं आमरण उपोषण हे लिंबू पाणी घेऊन आम्ही सोडत आहोत Enggak u s 다 h s a m 서 a i s